Khamgaon येथील नागरिकांच्या मूलभूत समस्या सोडवण्यासाठी गणेशभाऊ चौकसे मित्र मंडळाचा Khamgaon नगरपालिकेवर धडक मोर्चा. समस्या मार्गी लावा अन्यथा तीव्र आंदोलन करू, गणेशभाऊ चौकसे यांचा इशारा. Khamgaon शहरातील विविध प्रभागामधील नागरिकांच्या मूलभूत समस्या त्वरित सोडवण्यात याव्या या मागणीसाठी गणेशभाऊ चौकसे मित्र मंडळाच्या वतीने 4 सप्टेंबर रोजी नगरपालिकेवर धडक मोर्चा काढण्यात आला. नागरिकांच्या समस्या मार्गी लावा अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशारा गणेशभाऊ चौकसे यांनी प्रशासनाला दिला. यावर BHARATI NEWS सोबत बोलताना गणेशभाऊ चौकसे काय म्हणाले ते ऐका.
गणेशभाऊ चौकसे मित्रमंडळ कडून आज Khamgaon शहरातील विविध भागातील मूलभूत अधिकाराकरता आम्ही CO साहेबांना निवेदन दिले. आमच्या मागण्या होत्या की जे Mehboob Nagar, Barde plot, Shankar Nagar, Gandhi layout, Gopal Nagar, Dalfail या भागातील मूलभूत सुविधा पूर्ण होत नाही आणि त्या नगर परिषदेने पूर्ण कराव्या आणि त्यासाठी आम्ही नगर परिषदचे प्रशासक प्रशांत शेळके साहेब यांच्याकडे शिष्टमंडळ घेऊन गेलो. आमच्या मागण्या होत्या Khamgaon शहरातील विविध प्रभागामधील प्रधानमंत्री आवास योजनेतील जे घरं पूर्ण झालेले आहेत त्यांचा शेवटचा टप्पा त्यांना अजून मिळालेला नाही आहे. जवळजवळ ते घरं पूर्ण होऊन आज 8 महिने होत आहेत. मग ही प्रशासकीय लापरवाहीच आहे ना. घरकुल घेणारा व्यक्ती हा श्रीमंत नसतो आणि आता सरकारने पहिले तुम्ही बांधा आणि नंतर तुम्हाला मिळेल. आधी असं होतं की पहिले घरकुल बांधायसाठी पहिले पैसे मिळायचे आणि जसं जसं घरकुल बांधणं झालं तसं तसं चेक निघायचे. पण आता नियम चेंज झाले. सरकारने आता जनतेला म्हणते की पहिले तुम्ही बांधा आणि नंतर तुम्हाला चेक मिळेल. तो व्यक्ती नातेवाईकाकडनं उधार उसने घेऊन कशा तरी पद्धतीनं आपलं घरकुल बांधतो आणि बांधल्यानंतर त्याला 8-8 महिने जर शेवटचा टप्पा मिळत नाही तर हा त्याच्यावर अन्याय आहे. या मागणीसाठी आम्ही गेलो होतो. दुसरी मागणी, गांधी लेआउटमधील त्या शाळेपर्यंत अजूनही नालीचं बांधकाम अधुरं आहेत. मोठे मोठे मच्छर आहेत, लहान लहान पोरं त्या नालीवर खेळतात, डेंग्यूची साथ चालू आहे. ती एक मागणी होती आमची की ती नाली बांधायला का लागते, पण त्यासाठी पण एवढी लापरवाही, निवेदन द्यावं लागतात. अहो, हे जनतेच्या मूलभूत सुविधा आहेत ना, अधिकार आहेत ना. तुम्ही टॅक्स घेण्यासाठी 1 मिनिट विलंब करत नाही. जर टॅक्स लेट भरण्यात आला तर त्याला 2% व्याज लावतात, मासिक 2% व्याज लावून तुम्ही कर वसूल करतात. मग तुमचंही आमचंही अधिकार आहे ना तुम्हाला मूलभूत सुविधा मागायचा. त्याच्यानंतर शासनाने मंजूर केलेल्या जुने सर्वेनुसार 3500 लाभार्थ्यांना घरकुलचा लाभ मिळवून द्यावा. शासनाने 3500 घरकुल मंजूर केलेले आहे खामगावमध्ये, पण त्यासाठी कोणी प्रयत्न करत नाही. मागे मला वाटते असं की 282 घरकुलच पास झालेले आहेत. तर हे बाकीचे घरकुल भरपूर लोक आहेत ना, कुडाच्या घरात राहतात, मातीच्या घरात राहतात आणि सरकारचं काम आहे. इकडे मोदीजी म्हणतात की मी 3 कोटी घरं बांधून देणार आहोत, इथं प्रशासन ते घरकुल मंजूर करत नाही. कसं करायचं? जनतेने जायचं कोणाकडे? जनता उदासीन झालेली आहे आणि त्याच्यामुळे जनता परेशान होऊन मग काय होते, मग बगावत होते आणि या बगावतीतून मग गुन्हेगार तयार होतात. तर प्रशासनाचं काम आहे की ज्या जनतेच्या सुविधा आहेत त्या प्रशासनानं पूर्ण करायला पाहिजे, नगरपालिकेने पूर्ण करायला पाहिजे. सन 2018मध्ये देवधर असोसिएशन मुंबईच्या वतीनं करण्यात आलेल्या सर्वेच्या आधारे Khamgaon शहरातील महबूबनगर, शंकरनगर, दालफैल, बर्डे प्लॉट, बाळापूर फैल इतर भागातील दलित वस्त्यामध्ये प्लॉट रेग्युलाइज करून देण्यात यावे आणि त्याच्यामुळे नागरिकांना प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ मिळेल. आता प्लॉट जर रेग्युलाइज केले तर आवक नगर परिषदचीच वाढेल ना, आणि घरकुल होतील तर त्यांना नगर परिषद टॅक्स मिळेल. एकदम साध्या साध्या आमच्या मागण्या आहेत आणि त्याही जर नगर परिषद पूर्ण करू शकत नाही तर आम्हाला शेवटी आमरण उपोषणाचा मार्ग घ्यावा लागेल आणि त्यासाठी सर्व जबाबदारी प्रशासक, नगर परिषद यांचीच राहील. यामध्ये आज माझ्यासोबत Barde plot, Shankarnagar, Mehboobnagar, Gandhi layout, Gopalnagar, Dalfail इथले सर्व जे जे लाभार्थी आहेत ते सर्व उपस्थित होते, त्यांच्या सह्या घेतलेल्या आहेत. आणि यासोबतच आमचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती संगपालदादा जाधव हे उपस्थित होते. त्याचप्रमाणे दीपक महाजन, श्यामजी शर्मा, लुकमान खान आणि बाळू देशमुख, रमेशभाऊ गवारगुरू, अमित फुलारे, शब्बीरभाई, रहीमभाई, भैयाजी आणि आमचे ते आनंदा तोंडे असे भरपूर जवळजवळ आज 400 ते 500 लोक आम्ही उपस्थित होतो आणि सर्वांच्या समक्ष आम्ही प्रशासकांना निवेदन दिलं आणि त्यांनी स्वीकार केलं आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की मी 15 दिवसामध्ये तुमच्या सर्व मागण्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो म्हणून. धन्यवाद.